हॅलो फ्रेंड्स, मी प्राजक्ता. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे संविधान दिनी एक असा क्षण घडला जो इतिहासामध्ये लिहिला जाऊ शकतो. या दिवशी डॉक्टर Babasaheb आंबेडकरांची मूर्ती UNESCO मध्ये स्थापन करण्यात आली. मानवतेला दिशा देणाऱ्या संस्थेत आपल्या भारतीय संविधानाचे शिल्पकार, ज्ञान आणि समानतेचे दूत डॉक्टर Babasaheb आंबेडकर हे आजही आपल्याला प्रेरणा देत आहेत, ज्यांनी आयुष्यभर अन्यायाविरुद्ध लढा दिला, ज्यांनी समाजाला शिक्षणाचे शस्त्र दिले, आपल्या भारताला संविधान दिले. आज खऱ्या अर्थाने जगाने त्यांच्या विचारांना सलामी दिली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, UNESCO म्हणजे नेमकं काय? UNESCO म्हणजे United Nations Educational, Scientific and Cultural Organization, म्हणजे जगभरातील संस्कृती, ज्ञान, विज्ञान आणि इतिहासाचे संरक्षण करणारी सर्वात मोठी संस्था, जी पॅरिसमध्ये आहे. या ठिकाणी डॉक्टर Babasaheb आंबेडकरांची मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. काही लोक म्हणत होते UNESCO मध्ये बाबासाहेबांची जागा नाही, पण आज खऱ्या अर्थाने जगाने त्यांना त्यांचा सन्मान दिला आहे. जय भीम. चला तर मग, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा आणि जर असेच अपडेट डेली हवे असतील तर माझ्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा.